लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात विचित्र परिस्थितीत आंदोलन पुढे नेलं जात आहे. आधीच ई डब्ल्यू एसचे आरक्षण गेलेलं आहे, आता एस ई बी सीचं आरक्षण वाचवणं मोठं आव्हान आहे. ते टिकलं तर मराठा समाजाला निश्चित न्याय मिळेल. मराठा समाजाच नव्हे तर इतर आरक्षणाबाबत याचिका दाखल आहेत, त्यामुळे आहे ते आरक्षण वाचवणं गरजेचं आहे, असं मत अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी व्यक्त केलं. महासंघाच्या दोन दिवसीय अधिवेशनाच्या समारोपाप्रसंगी ते बोलत होते. मराठवाड्यात कुणबी प्रमाणपत्रांची संख्या आठ लाखांवर पोहोचल्यानंतर मराठा आणि कुणबी मिळून अडोतीस टक्के लोकसंख्या आहे, ती बॅलन्स होईल. इतर समाजास शिव्या देऊन प्रगतीचे द्वार खुले होत नसते. दुसऱ्या जातीचा देखील सन्मान करा, उपटसुंभांच्या मागे लागू नका. एस ई बी सीचं आरक्षण संरक्षित आहे, कुणबीचे प्रमाणपत्र मिळणार नाही, त्यांनी एस बी सी आरक्षणाचा लाभ घ्यावा, असं देखील त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. तसेच सगळ्या सोयऱ्यांची भूमिका कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याचीच आहे. जात पडताळणी समिती पितृतुल्याच्या आधारे कुणबीचे प्रमाणपत्र देते, ज्याला मिळत नाही त्याला चौकशी करून देण्याची तरतूद आहे. मात्र अंमलबजावणी करणारी यंत्रणा सकारात्मक नसल्यामुळे हा प्रश्न तयार झाल्याचं देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केलेलं आहे. ऑनलाईन राजेंद्र कोंढरे. तर अधिवेशनात काही महत्त्वाचे ठराव देखील पास झालेले आहेत. त्यामध्ये निवृत्त कर्मचारी, अधिकारी, अभियंते, संशोधक, उद्योजकांनी अनुभवाचा फायदा समाजातील गरजूंना द्यावा, आर्थिक विधी प्रशासकीय साक्षरता अंगीकारावी, कालानुरूप बदल स्वीकारून अग्रेसर राहावं, समाजातील धनवंतांनी व्यवसाय धंद्यात गुंतवणूक करून रोजगार निर्मिती करावी, असे ठराव मंजूर झाले. तर मराठा समाजाच्या उमेदवारांना मतदान करू नका असे घटनाबाह्य विधान प्रकाश आंबेडकर यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाला असे विधान शोभत नसून आम्ही या विधानाचा निषेध करत असल्याचं देखील कोंढरे यांनी या अधिवेशनात भाषण करताना म्हटलेलं आहे.
बघा, आता आपल्या देशामध्ये अस्तित्वात असलेली जेवढी आरक्षण आहेत, तो राज्याच्या आरक्षण कायद्यापासून तर एस सी बी सी आरक्षण, ई डब्ल्यू एस ही सगळी आरक्षणं सर्वोच्च न्यायालयात आणि उच्च न्यायालयामध्ये आव्हानित आहेत. अशा प्राप्त परिस्थितीमध्ये ज्यांच्याकडे नोंद आहे त्यांना कुणबी प्रमाणपत्र कुणी अडवू शकत नाही, ते त्याला मिळालं पाहिजे. पण ज्यांच्या नोंदीच मिळत नाही अशा प्राप्त परिस्थितीमध्ये आत्ता मराठा समाजाला जे एस सी बी सीचं आरक्षण आत्ता राज्य सरकारने दिलेलं आहे, जे आम्हाला पूर्वी ई डब्ल्यू एसमध्ये प्रोटेक्शन होतं, ते प्रोटेक्शन आमचं एस सी बी सीमुळे गेलेलं आहे. त्यामुळे एस सी बी सीचं आरक्षण राज्य सरकारने ते टिकवलं पाहिजे आणि ते टिकवण्यासाठी आणि मराठा आरक्षण आणि एक जून दोन हजार चारचा जी आर या तिन्ही गोष्टी आत्ता उच्च न्यायालयामध्ये चॅलेंज केलेल्या आहेत. अखिल भारतीय मराठा महासंघाने त्याच्यात इंटरव्हेन करून हे आरक्षण टिकवण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू, परंतु राज्य सरकारची आणि केंद्राची सुद्धा याच्यामध्ये जबाबदारी आहे. त्या दृष्टीने हे आरक्षण टिकवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केला पाहिजे.
आणि दुसरं जे कुणबी प्रमाणपत्राची मागणी आहे ती मागणी वैध असून मराठवाड्यामध्ये जी सत्तर वर्षामध्ये कधीच प्रमाणपत्र मिळाली नाही ती आता दीड लाख मिळाली, त्याची संख्या वाढवण्याची गरज आहे. आणि ती वाढवल्यानंतर ही जी काय अडोतीस एकोणचाळीस टक्के आमची पॉप्युलेशन आहे मराठा कुणबीची ती बॅलन्स होईल. आणि ती बॅलन्स करायची असेल तर त्या समाजातल्या स विद्यार्थ्यांनी आणि त्याच्या पालकांनी आणि शिक्षण तज्ज्ञांनी समाजाला ह्या बाबतीतलं योग्य मार्गदर्शन केलं पाहिजे. कारण आत्ता मधल्या काळामध्ये ई डब्ल्यू एसच्या कट ऑफवरनं समाजामध्ये संभ्रम तयार झाले होते, पण ई डब्ल्यू एसचा कट ऑफ हा खालीच होता, कारण का त्यातनं मराठा बाहेर पडला, पण ओबीसीचा हाय गेलेला आहे. त्यामुळे भविष्यातली नोकर भरती आणि शिक्षण क्षेत्रातले प्रवेश याचा अभ्यास मराठा समाजाच्या नव्या लोकांनी केला पाहिजे आणि त्याच्यातनं मार्ग काढला पाहिजे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.